नमस्कार शेतकरी मित्रो, हा प्लॉट गव्हाण येथील संभाजी शंकर पाटील यांचा आहे. यांनी वांज काढल्यानंतर बॉस 1 लिटर आणि स्टिकॉन 1 लिटर एकरी या प्रमाणात ह्याला खाली ड्रिंचिंग केलं होतं आणि वरून बॉप ही आपली टेक्नॉलॉजी त्यांनी स्प्रे केली होती. याचा परिणाम असा आहे, गेली 2 दिवस झालं हा प्लॉट फुल्ल फ्लॉवरिंगमध्ये आहे, तरीसुद्धा आपण इथं बघू शकतो की ह्या प्लॉटची कोणत्याही प्रकारची गळ आपल्याला दिसून येत नाही. म्हणजे यांनी खूप चांगल्या पद्धतीनं केरनच्या टेक्नॉलॉजीचा सहकार्य घेऊन, म्हणजे वापर करून त्यांना आपल्याला इथं प्लॉट सेट झालेला दिसून येतो आहे. हा बघू शकतो आपण पानाची ग्रोथ, शेंडासुद्धा म्हणजे त्या लेवलला चालू आहे. माल पूर्ण फ्लॉवरिंगमध्ये आहे, तरीसुद्धा आपल्याला फुल्ल क्षमतेनं आपण इथं बघू शकतो की त्यांचे हे सेटिंग फुल्ल झालेलं आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारची गळ इथे दिसून येत नाही. आणि त्याचबरोबर थंडीचा दिवस आहेत, तरी पण आपण इथं खाली बघू शकतो की जबरदस्त पांढरी मुळी, हे बघू शकतो. म्हणजे पांढऱ्या मुळींची संख्यासुद्धा इथं असंख्य दिसून येत आहे. आणि हा परिणाम फक्त केरन तंत्रज्ञान वापर केल्यामुळं आपल्याला दिसून येतो आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी, मित्रांनी या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपला प्लॉट योग्य स्थितीत आपण सेट करू शकतो. धन्यवाद.